महाराष्ट्राचे सगळ्यात तरुण आमदार म्हणून ओळखले जाणारे रोहित पाटील यांच्यावर आता शरद पवारांकडून नवी जबाबदारी देण्यात येणार आहे. रोहित पाटलांना येणाऱ्या स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवक प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात येणार आहे, अशी बातमी बाहेर आली आहे. शरद पवारांनी हा निर्णय घेतला त्यामागे अनेक कारणे असू शकतात. एक तर राज्यातले सगळ्यात युवक नेते म्हणून आहेत, दुसरं म्हणजे त्यांच्यात दिवंगत आर आर पाटील यांची छबी दिसून येते. त्यामागे काहीही कारण असू शकतात, पण महत्वाचं हे की रोहित पाटील हे आहेत कोण? एवढ्या कमी वयात एवढी मोठी जबाबदारी हाताळणारे आणि ती जबाबदारी हाताळण्याची क्षमता असणारे आर आर पाटील यांच्या निधनानंतर फार कमी काळात स्वतःला राजकारणात उतरवून आज महाराष्ट्राचे सगळ्यात तरुण आमदार म्हणून निवडून आलेले रोहित पाटील यांचा इतिहास काय आहे, त्यांच्या परिवारात कोण कोण आहे आणि त्यांच्यात आर आर पाटलांची छबी कशी दिसते, अगदी राजकारणापासून ते भाषणापर्यंत सगळ्या गोष्टींबद्दल आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut to cut. Rashtrawadi काँग्रेसच्या युवक काँग्रेसमध्ये बदल घडवण्याच्या आधी मुंबईमध्ये शरद पवारांची बैठक झाली. त्यात त्यांच्या सगळ्यात जास्त जोर होता तो रोहित पाटील यांच्या नावावर. सध्या युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून मेहबूब शेख आहेत. मेहबूब शेख हे देखील ग्रामीण भागाचा सखोल अभ्यास असणारे नेते आहेत. पण महाराष्ट्राच्या तळागाळातला आणि ग्रामीण भागात रुजलेला नेता म्हणून रोहित पवार यांचं व्यक्तिमत्व महत्वाचं आहे. त्यामागे शरद पवार यांची भूमिका अशीही असू शकते की आपल्या भाषणांनी कोणाच्याही नसीवर बोट ठेवणारे रोहित पाटील यांचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतो आणि हाच विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनाही आहे. त्यांच्यावर दिले गेलेल्या जबाबदारीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसला युवकांची गर्दी तयार होऊन त्याचा फायदा नक्कीच पक्षाला होईल असं वरिष्ठ नेत्यांचं मत आहे. पण आता येऊयात मुद्द्यावर की रोहित पाटील नेमका आहेत कोण. त्याच्यासाठी आपल्याला आधी त्यांचे वडील दिवंगत आर आर पाटील यांच्याबद्दल थोडं जाणून घ्यावं लागेल. तसं आर आर पाटील यांच्याबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण अख्ख्या महाराष्ट्राने त्यांचं राजकारण बघितलंच आहे. गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांची कामगिरी महाराष्ट्राच्या राजकारणात फार महत्वाची ठरली. तर आर आर पाटील यांच्याबद्दल जरा सुरुवातीपासून जाणून घेऊयात. आर आर पाटील म्हणजेच रावसाहेब रामराव पाटील हे महाराष्ट्राचे प्रामाणिक आणि लोकाभिमुख नेते म्हणून ओळखले जायचे. त्यांचा जन्म सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्नला सांगलीतल्या टेंभुर्णी गावात झाला. शेतकरी कुटुंबात जन्मलेले आबा यांनी बी ए आणि एल एल बी ची पदवी मिळवली आणि शिक्षणानंतर थेट समाजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे नव्वद साली तासगाव मतदारसंघांमधून पहिल्यांदा विधानसभेत निवडून आले आणि पुढे अनेक वेळा सलग आमदार राहिले. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते होते आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली. गृहमंत्री म्हणून त्यांनी घेतलेल्या डान्सबार बंदी, गुटखा बंदीचा निर्णय त्यांची भूमिका ठामपणे दर्शवतो. ग्रामीण भागातील विकास, नशामुक्ती अभियान आणि पोलीस दलातील सुधारणा यासाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. आर आर पाटील हे नेहमी लोकांमध्ये राहायचे आणि प्रत्येकाशी सहज संवाद साधायचे. त्यांची भाषणं म्हणजे अगदी प्रामाणिक, स्पष्ट आणि विनोदबुद्धीने परिपूर्ण असायची. सतत ते ऐकावंसं वाटायचं असे जुने लोक म्हणायचे. पण काळाच्या खेळाप्रमाणे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला मुंबईत कॅन्सरने त्यांचं निधन झालं. त्यांच्या जाण्याने फक्त सांगलीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली आणि त्यातून वर येत त्यांच्या कुटुंबाने त्यांचा राजकीय वारसा पुढे नेण्याचा निर्णय घेतला.
तासगाव मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली आणि त्यातून त्यांची पत्नी सुमनताई आर आर पाटील यांना आमदार केले गेले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती त्यांनी ही निवडणूक जिंकली आणि बराच काळ ग्रामीण भागात विकास केला आणि त्यानंतर आले ते त्यांचे सुपुत्र रोहित पाटील. आर आर पाटील यांच्या निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात साधा आणि अभ्यासू नेता याची पोकळी निर्माण झाली होती. रोहित पाटील यांनी राजकारणात उतरून ती पोकळी भरून काढली असं म्हणायला हरकत नाही. रोहित पाटील यांना राजकारणाचे संस्कार घरातूनच मिळाले. त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करून तरुण वयातच समाजकारणात आपलं पाऊल टाकलं. वडिलांचा लोकाभिमुख दृष्टिकोन आणि प्रामाणिक राजकारणाचा वारसा पुढे नेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय काम सुरू केलं. त्यांनी पक्षाच्या युवक संघटनांमध्ये काम केलं आणि सांगली जिल्ह्यात तरुणांमध्ये आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी पहिल्यांदाच तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली. फक्त पंचवीस वर्षाच्या वयात त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर बहुमतांनी विजय मिळवला आणि महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण आमदार बनले. त्यांच्या विजयामुळे सांगली जिल्ह्यातील आर आर पाटील यांचा वारसा पुन्हा जागा झाला अशी भावना निर्माण झाली. आमदार झाल्यानंतर त्यांनी ग्रामीण भागातील पाणी, रस्ते, शिक्षण आणि शेतकरी यांच्याशी संबंधित विकास कामांवर भर दिला. युवकांसाठी ते रोजगार निर्मिती, क्रीडा स्पर्धा आणि शिक्षणाच्या संधी वाढवण्यावरही लक्ष केंद्रित केलं. निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने त्यांना विधानसभेतील चीफ व्हिप म्हणून नेमलं. या पदावरून ते पक्षाच्या आमदारांचे समन्वयक म्हणून काम पाहतात आणि विधानसभेत पक्षाच्या धोरणाचे प्रतिनिधित्व करतात. आजच्या घडीला रोहित पाटील हे तरुण, ऊर्जावान आणि प्रामाणिक प्रतिमेचे आमदार म्हणून ओळखले जातात. वडिलांसारखेच ते साधेपणा, प्रामाणिकपणा आणि जनतेशी जवळीक राखत आपलं राजकारण पुढे नेत आहेत. त्यांच्या कार्यामुळे सांगली जिल्ह्यातील लोकांना पुन्हा एकदा आबांचा वारसा जिवंत झाल्याचं वाटतंय. रोहित पाटील हे विधानसभेत जी भाषणं करतात ती त्यांच्या व्यक्तिमत्वाचे आणि राजकीय संवेदनशीलतेचे दर्शन घडवतात. त्यांच्या भाषणात लोकांच्या समस्या, न्याय, समान संधी आणि विरोधी पक्षासोबत सज्जनतेने राहणे हे मुद्दे वारंवार दिसतात. अगदी आर आर पाटील यांच्यासारखंच. त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार चर्चा होते की रोहित पाटील यांच्यामध्ये आर आर पाटील यांची छबी दिसते. विधानसभेत दिलेल्या पहिल्या भाषणातच त्यांनी महाराष्ट्राच्या नव्वद टक्के राजकीय नेत्यांची मनं जिंकली. त्यात भाषणामध्ये ते म्हणाले होते की लोकशाही म्हणजे जनतेचा आवाज, आपल्याला त्या आवाजाला न्याय द्यावा लागेल. आणि असं म्हणणारे ते विधानसभेतील सगळ्यात तरुण आमदार होते, किंबहुना आहेत. तसंच कृषी व इतर स्थानिक समस्या ते वारंवार भाषणात उपस्थित करतात. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी, शालेय गणवेशाचा प्रश्न, पाणी समस्या इत्यादी मुद्दे ते स्पष्टपणे मांडतात. हा मात्र एक गोष्ट आहे, जिथे मुद्दा मिळेल तिथे ते स्पष्टपणे मत मांडतात. इतर राजकीय नेत्यांसारखं वारंवार घुमून फिरून बोलत नाहीत आणि त्यांची हीच शैली ओळखून कदाचित शरद पवारांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष पद देण्याचा निर्णय घेतला असावा. मी आधी सांगितल्याप्रमाणे यामागे विविध कारणे असू शकतात. एक तर रोहित पाटील तरुण आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातला तरुण वर्ग त्यांच्याकडे आकर्षित होतोय. रोहित पाटील यांचे विचार आधुनिक आहेत, त्यामुळे राजकारणात आता बदल घडवण्याचा प्रयत्नही शरद पवार करत असतील.
त्यामुळे शरद पवार हे आता तरुण नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न करताय असं म्हणायला हरकत नाही. सोबतच भविष्यातही पक्षाची वाटचाल सुरू राहावी म्हणून प्रयत्न करताय, ग्रामीण विकास करून शेतकऱ्यांशी नातं टिकून राहावं म्हणून देखील प्रयत्न करताय. एकूण पाहता शरद पवार यांनी रोहित पाटील यांच्यावर टाकलेला विश्वास हा राजकीय रणनीतीचा भावी नेतृत्व घडवण्याचा भाग आहे. हे फक्त एक पद देणं नसून भविष्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची दिशा आणि नेतृत्व कोणाच्या हाती असेल याची झलक आहे. तुम्हाला काय वाटतं, रोहित पाटील ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडतील? त्यांच्यामुळे खरंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला फायदा होईल का? त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा युवा वर्ग राष्ट्रवादी काँग्रेसकडे आकर्षित होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.